नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
गरिबांना अन्न देणे हे सोमेश्वर बंधूंचे ध्येय. रघुवंशी रामरोटीला 1500 दिवस पूर्ण झाल्याबद्दल गोरगरिबांना मोफत आमरस व अन्नदान वाटप. गोरगरीब लोकांसमोर प्रमुख आव्हानापैकी एक म्हणजे गरिबी, ज्यामुळे उपासमार होते. वंचिताची भूक भागविण्यासाठी शिवसैनिक विकास सोमेश्वर आणि युवा सैन्याचे अंबरनाथ शहर प्रमुख राहुल सोमेश्वर यांनी रघुवंशी रामरोटी हा उपक्रम सुरू केला. कोरोना काळापासून सुरू असलेला रामरोटी उपक्रम आजपर्यंत अखंड अन्न यज्ञ म्हणून सुरू आहे. आज या रामरोटी मोफत अन्नदान उपक्रमाचे 1500 दिवस पूर्ण झाल्याने सोमेश्वर बंधूंनी आज मोफत जेवणासोबत आमरसही वाटप केले. कोरोना काळात अनेक लोकांना अन्नाशिवाय त्रास सहन करावा लागला. वंचितांना मोफत अन्न पुरवण्यासाठी विकास सोमेश्वर व राहुल सोमेश्वर यांनी पुढाकार घेऊन रामरोटीच्या माध्यमातून हे कार्य सुरू केले आहे. चिंचपाडा येथील आपल्या जनसंपर्क कार्यालयासमोर दररोज शेकडो लोकांची भूक मिटवली जाते. गरिबांना अन्न देणे हे सोमेश्वर बंधूंनी ध्येय बनवल्याने सर्वत्र त्यांचे कौतुक केले जात आहे.
सर्वांना सर्वप्रथम अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा. आज रघुवंशी राम रोटीला 1500 वर्ष, सॉरी, 1500 दिवस पूर्ण झालेले आहेत. 22 मार्च 2020पासून जेव्हा लॉकडाऊन लागला होता, तर त्यानंतर 25 मार्च किंवा 26 मार्च 2020 त्या दिवशीपासून आज आमच्या इथं रघुवंशी रामरोटी या नावाखाली जे गोरगरीब आहेत, जे गरजू लोक आहेत, त्यांना मोफत जेवणाचा वाटपाचा कार्यक्रम आम्ही सुरू केलेला. पण हळूहळू दिवस निघत गेले, लोकांची येण्याची इथं जे फ्लो होता ते कमी होत गेला. पूर्वी आमच्या इथं 2700 ते 2800 लोक जेवण जेवायचे. आता सध्या 100 ते 125 लोक इथं जेवण करतायत. लोकांना या मीडियाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की जर तुमच्या आजूबाजू परिसरात अजून काही असे लोक असतील ज्यांना ज्यांना एक दिवसाचं जेवण भेटत नसेल, तर त्यांना तुम्ही माझ्या ऑफिसला पाठवा. माझ्या इथं जेवण हा मोफत देण्यात येतो आणि फक्त जेवण म्हणजे जेवण नाही, तर पौष्टिक आहार यांना देण्यात येतो. सोयाबीनची भाजी असते एक दिवस, एक दिवस मुंगाची भाजी असते. म्हणजे फक्त जेवण देणं, डाळ भात बनवून देणं तसं नाही आहे. सगळं असतं रोटी, चपाती, भाजी, वरण भात आणि आता ग्रीष्म ऋतू, हिवाळी गरमी ऋतू चालू होतं, त्यांना छास. आणि आज अक्षय तृतीयेनिमित्त तसेच 1500 दिवस पूर्ण झालं या निमित्त इथं आज आमरसचा आम्ही जे गोरगरीब गरजू लोक आहेत त्यांना आमरसचा स्वाद मांडण्यात यावं म्हणून आपण इथं आज आमरससुद्धा ठेवलेला आहे.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.